मंडळी, बऱ्याच लोकांना फेरीचा व्यवसाय करायचा असतो, पण त्यांना पर्टिक्युलर प्रॉडक्ट नाही समजत. आता बघा, साड्या ही बाकीचे लोक ठेवतात, बाकीचे लोक कुर्त्या ठेवतात आणि बाकीचे लोक नाईटी ठेवतात. आता आपण व्हिडिओ नाईटीचाच कव्हर करणार आहोत, पण नेमकं नाईटीमध्ये आपण जास्तीत जास्त कुठल्या प्रकाराचे आपण नाईटी ठेवले पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये कॉटन असेल, लायक्रा असेल, होजिरी असेल, बऱ्याच प्रकाराचे. तर आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये की जर तुम्ही फेरीचा बिझनेस करत असाल तर त्यामध्ये फॅब्रिक जे मटेरियल आहे ते तुम्ही कोणतं ठेवायचं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी चला मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते, जर तुम्ही फेरीचा बिझनेस करत असाल तर त्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे तुम्ही प्रॉडक्ट ठेवू शकता, रेंज वाईज कसं तुम्ही मेंटेन करू शकता. सर्वात आधी मी तुम्हाला इथे दाखवते कॉटन मटेरियलची बाटिकमध्ये ही नाईटी बघू शकता. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला ही नाईटी या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही कॉटन मटेरियल सुद्धा ठेवू शकता, ज्यामध्ये तुम्ही गळ्याचं पॅटर्न बघू शकता. खूप छानपैकी धाग्याचं यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे, थ्रेडचं काम आहे प्रॉपर यामध्ये बघू शकता. डबल शेड आणि 3 कलर आहे, 3 ते 4 कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे कसं असतं ना, फेरीच्या बिझनेसमध्ये बऱ्याच महिला बार्गेनिंग करत असतात. बघा नॉर्मल आहे, थोडंसं रेंज तुम्ही व्यवस्थित ठेवली तर तुमच्या कस्टमरला ऍटलीस्ट कळेल तरी की नाही हा मार्जिन खूप छान आहे तर घ्यायला काय हरकत नाही. आणि बऱ्याच महिला कसं असतं की त्यांना रेंज वाईज बाकीच्या गोष्टी स्वस्तही वाटतात, मग त्या घेऊनही घेतात. पण बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना असं वाटतं की बाबा 10 रुपये कमी करणार, 20 रुपये कमी करणार, मग यामध्ये त्यांचं कसं होतं की नाराज नाही होत. मग त्यामध्ये तुमचा फायदा असतो की तुमचा कस्टमर तिथे वाढत असतं. जसं मी तुम्हाला इथे सांगते दुसरं अल्फाईन मध्ये, तर तुम्ही अल्फाईन मध्ये पण नाईटी ठेवू शकता. कॉटन असेल, अल्फाईन असेल, लायक्रा असेल, रिऑन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नाईटी तुम्ही ठेवू शकता. जसं तुम्ही बघू शकता यामध्ये जे नेक पॅटर्न आहे धाग्यावर प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी काम मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी जी फिनिशिंग आहे प्रॉपर मिळत असते आणि साईज सुद्धा तुम्हाला खूप छान मिळून जाणार आहे. आणि बरेच लोक म्हणतात की कशा आम्ही ज्या पॅटर्न आहे किंवा डिझाईन्स आहे किंवा कपडा आहे आम्ही ते कसं ठेवू शकतो. बघा, जो तुम्ही एरिया कव्हर करतात फेरीचा, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या थोड्याफार ज्या महिला आहेत एरिया वाईज तुम्हाला माहिती असेल की त्या महिलांचा टेस्ट काय आहे, नेमकं त्या कशा प्रकारच्या डिझाईन्स मागतात आणि कशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रॉडक्ट मागत असतात. एक एक्झाम्पल दाखवते मी तुम्हाला. या ठिकाणी सॅम्पल काढून ठेवलेला आहे 5 पीस, 1 2 3 4 आणि 5 पीस आहे. तुम्ही बघू शकता इथे 5 पीस आहेत. आता बऱ्याच महिलांना लाल कलर आवडेल, हा थोडासा चॉकलेटी टाईप मध्ये आहे, कोणाला पिंक आवडेल, कोणाला म्हणजे ब्ल्यू. आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी आहे. तर मग महिला नेमकं एक नाईटी, सिंगल नाईटी कुठलीच महिला घेत नाही, कारण की जोडीचे घेत असतात. म्हणून तुम्ही जेव्हा व्यवसाय करतात ना ते ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कलर, डिझाईन ह्या सुद्धा मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आता इथे सॅम्पलिंग केलेली आहे, स्टार्टिंगचे 7-8 मटेरियल लायक्राचे आहेत, नंतर सेकंडचे तुम्हाला इथे कॉटनचे आहेत, नंतर होजिरीचे आहे, नंतर अल्फाईनचे आहे, नंतर क्रश मटेरियलचे आहे. या टाईपने तुम्हाला जर फेरीचा बिझनेस करताय तेव्हा तुम्हाला हे प्रॉडक्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा फेरीचा बिझनेस करतो तेव्हा आपल्याला लो पासून हाय रेंज ह्या सर्व गोष्टी ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये मीडियम रेंज पण येते, कारण कस्टमर आहे, कस्टमर कुठलीही व्हरायटीज मागू शकतो. आणि नाईटी हे एक प्रॉडक्ट असं आहे म्हणजे ते 12ही महिने चालत असतं. याला सीझन असो नसो महिलांना नाईटी लागतच असते आणि नाईटी कम्फर्ट झोन साठी बेस्ट आहे. इथे भरपूर कलेक्शन आहे. मी व्हरायटीज पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि थोडाफार आयडियाज मी तुम्हाला सांगितले आहे. तर नक्कीच व्हिडिओ तर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.